नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण गणित या कोर्समध्ये आपण दुसरा टॉपिक बघतोय मसावी लसावी, आणि त्याचा आपण भाग दोन आज पाहणार आहोत. भाग एक आपण भाग एक मध्ये आपण मसावी पूर्ण कंप्लीट केलेला आहे. आता या भागामध्ये आपण पाहणार आहोत लसावी, लसावीचे नियम आणि जे लसावीचे नियम आहेत लसावी शॉर्टकट पद्धतीने कसा काढायचा आणि त्या नियमांवर आधारित परीक्षेमध्ये कसे प्रश्न येतात का खरोखर आणि आपले नियम आपण तिथे अप्लाय करू शकतो का, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर लसावी म्हणजेच लघुत्तम सामायिक विभाजक. आता या ठिकाणी शब्द आलाय विभाजक आणि मी लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून घेतले विभाज्य कशाला म्हणायचं आणि विभाजक कशाला म्हणायचं. या ठिकाणी शब्द आलाय विभाज्य, या ठिकाणी शब्द काय आलेला आहे विभाज्य. मग सामायिक म्हणजे काय आणि विभाज्य म्हणजे काय? आता आपल्याला माहिती आहे की जर आपण आठ ला चार ने भाग दिलं तर या आठ ला आपण म्हणतो विभाज्य आणि या चार ला म्हणतो आपण विभाजक, बरोबर ना, जे की आपण मसावीमध्ये वापरतो. या ठिकाणी आपण काय वापरणार आहोत विभाज्य. मग लघुत्तम, आता सामायिक म्हणजे काय, जे सर्वांसाठी असेल, जे सर्वांसाठी असेल. लघुत्तम म्हणजे काय, लहानात लहान. आता याचे एक एक्झाम्पल घेऊन बघूया आपण. या ठिकाणी मी घेतोय पाच, दहा आणि पंधरा, बरोबर आहे. मग पाच, दहा आणि पंधरा याचा अर्थ काय, पाच ने पण भाग जाईल, बरोबर आहे, असा विभाज्य, दहा ने पण जाईल असा विभाज्य, पंधरा ने पण जाईल असा विभाज्य. असा विभाज्य आपल्याला लिहायचा आहे, तो येईल काय तीस, कारण की या तीस ला पंधरा ने पण भाग जाईल मित्रांनो, या तीस ला दहा ने पण भाग जाईल आणि या तीस ला पाच ने पण भाग जाईल. मग यालाच आपण काय म्हणतो, विभाज्य म्हणतो. आणि तो सामायिक का ठरतो, कारण की या तिघांनी भाग जातो म्हणून हे सामायिक झाला, कारण की सर्व संख्यांनी म्हणजे प्रश्नात दिलेल्या सर्व संख्यांनी त्याला भाग जातो म्हणून सामायिक झाला. आता शब्द येतो लहानात लहान. लहानात लहान का म्हणतो हे कन्सेप्ट समजून घ्या. का हो सर, तीनच तीसच आहे का, का साठ पण आहे ना सर, साठ ला पंधराने पण जातो, दहाने पण जातो, पाचने पण जातो, तीस आणि साठच का, नव्वद पण आहे, बरोबर आहे. म्हणजे असे भरपूर विभाज्य तुम्हाला मिळणार आहेत एन नंबर, बरोबर आहे. पण त्यापैकी आपल्याला लहाना विभाजकच घ्यायचा आहे, कारण की तीस पेक्षा लहान कोणतीच संख्या नाही ज्याला ह्या तिघांनी भाग जाईल. मग त्यावेळेस आपण त्या लहान संख्येलाच काय म्हणणार आहोत, लसावी. लक्षात येतंय, यांना आपण लसावी म्हणणार नाही, अशा अनेक विभाज्य भेटतील तुम्हाला, पण जो लहान आहे त्यालाच आपण काय म्हणणार आहोत, लसावी म्हणणार आहोत. तर या ठिकाणी आपण एका प्रश्नाने समजून घेऊया. परीक्षेमध्ये अशाच प्रकारचे प्रश्न विचारले जातात. बारा, अठरा व चोवीस यांचा लसावी काढा. काय संख्या दिलेली आहेत आपल्याला या ठिकाणी, बारा, अठरा आणि चोवीस यांचा आपल्याला काय काढायचा आहे, लसावी. आता एक घटक लक्षात ठेवा, लसावी काढताना शक्यतो लहानात लहान संख्येने भाग द्या, कारण या टॉपिकच्या भाग एक मध्ये मी क्लिअरली सांगितले की का असं करायचं. शक्यतो लहानात लहान संख्येने भाग द्या म्हणजे तुमची चुका होणार नाही. तर मी सगळ्यात पहिले लहान संख्या निवडतो दोन, दोन ने भाग दिला तर या ठिकाणी किती येणार, बेसक बारा येणार.
बे नवे अठरा, बे एक बे बे दोन, बरोबर आहे. त्याच्यानंतर एक चांगली संख्या निवडतो मी तीन, कारण की तीन ह्या तीन सगळ्या संख्यांना भाग जातोय. तर या ठिकाणी काय लिहिणार, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ आणि तीन चौक बारा, बरोबर आहे. आता त्याच्यानंतर दोन ने भाग देतोय तर बे एक बे आणि बे दोन्ही चार. आता लसावीमध्ये एक घटक लक्षात ठेवायचा यासारखा आहे, लसावीमध्ये आपण मसावीमध्ये सर्व संख्या होतो, बरोबर आहे. ज्यावेळेस आपण मसावी काढलाय त्यावेळेस सर्व संख्यांना भाग गेला तरच भाग द्यायचा, मी असं गोल करून सांगितलं होतं तुम्हाला. पण लसावीमध्ये काय होतं, ज्या संख्येला भाग जातो त्या संख्यांना भाग द्या आणि ज्या संख्येला भाग जात नाही ती संख्या ऍज it is पुढच्या भागाकारासाठी खाली लिहा, बरोबर. मग आता पुढे भागाकार करतो. या ठिकाणी जर मी अजून एकदा दोन ने भाग दिला तर बे एक बे भाग जाणार आहे, तीन ला भाग जाणार नाही म्हणून तीन ऍज it is दिले, एक ला भाग जाणार नाही म्हणून एक ऍज it is दिला, बरोबर आहे. त्यानंतर शेवटी एकच तीन उरलेला या ठिकाणी डायरेक्ट उरलेल्या तीन ला भाग देऊन टाकू, तर तीन एक तीन एक तीन. बघा आता आपल्याला एक समजून घ्यायचं आहे की शेवटी एक येईपर्यंत आपल्याला भाग द्यायचा आहे, शेवटी सर्व संख्यांच्या खाली एक आला पाहिजे. जर त्या संख्येला भाग जात नसेल तर त्या संख्येला आपल्याला ऍज it is खाली लिहून घ्यायचं आहे. हे लसावीमध्ये हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे. तर आता ते अवयव आलेले आहेत आपले, विभाज्य आलेले आहेत, त्या सगळ्यांचे आपण काय करतोय, गुणाकार करतोय. म्हणजे दोन गुणिले तीन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन, बरोबर आहे. बघा तीन दोन्ही सहा, सहा दोन्ही बारा, बारा दोन बारा त्रिक छत्तीस, छत्तीस दोन्ही बहात्तर. म्हणजे यांचा जो लसावी आलेला आहे तो लसावी किती आलेला आहे मित्रांनो, बहात्तर. चला तसाच अजून एक उदाहरण आपण समजून घेऊया. या ठिकाणी पण असेच प्रश्न येतात आपल्याला. अठरा बारा व आठ, म्हणजे अठरा बारा व आठ याचा काय काढायचा आहे, लसावी. अठरा बारा व आठ, ही संख्या मागे पुढे लिहिला तरी काही फरक पडत नाही. आता सर्वात लहान संख्येने भाग द्या दोन ने, या ठिकाणी किती नऊ, या ठिकाणी सहा, या ठिकाणी चार. ज्यावेळेस पण संख्येला दोन ने भाग देतो तर अर्धे करा बघा. त्याच्यानंतर जर विचार केला मी तीन ने भाग द्यायचा ठरवला, माझ्या मनावर आहे, मी तीन ने जर भाग दिला तर तीन त्रिक नऊ आणि तीन दोन्ही सहा. आता तीन ने जर चारला भाग जात नसेल तर मी आता सांगितले की त्या संख्येला जसंच तसं खाली घ्यायचं, बरोबर. आता परत एकदा दोन ने जर भाग दिला मी तर तीन ला भाग जात नाही म्हणून तीन जसंच तसं ठेवतोय, बे एक बे बे दोन्ही चार. ज्या संख्येला भाग जातोय ती संख्येला भाग देतोय आणि ज्या संख्येला भाग जात नाही त्या संख्येला मी बाणाचं चिन्ह दाखवतोय, म्हणजे काय ती संख्या ऍज it is आपण काय केली खाली घेतली. परत अजून एकदा दोन ने भाग देतोय, बघा बे एक बे भाग गेला, ए एक जसाच तसा, हा तीन जसाच तसा. आता राहिलेला आहे तीन ने भाग दिला तर काय लिहिणार, तीन एक तीन एक एक. ज्या संख्येला भाग जात नाही ऍज it is. बघा सर्व ठिकाणी एक एक आला म्हणजेच आपले अवयव आले, गुणाकार करूया आपण. किती आले सहा, सहा दोन्ही बारा, परत बारा त्रिक छत्तीस, छत्तीस दोन्ही बहात्तर, म्हणजे यांचा पण लसावी किती आलेला आहे बहात्तर. तो योगायोगाने आलाय समजून घ्या, कारण मी अंक रँडमली घेतले होते तुम्हाला समजवण्यासाठी, पण योगायोगाने दोन्ही प्रश्नाचं उत्तर बहात्तर आलेलं आहे. समजलं?
आता आपण समजून घेऊया लसावीचे नियम. जसे आपण मसावीचे नियम बघितले तसेच आपण पाहणार आहोत लसावीचे नियम. आता लसावीच्या नियमाने आपण लवकरात लवकर उत्तर शोधू शकतो, पण त्याचे नियम पहिले समजून घेतले पाहिजे. आता पहिला नियम काय दिलेला आहे, क्रमवार दोन नैसर्गिक संख्या, विषम संख्या आणि मूळ संख्या यांचा लसावी नेहमी त्यांच्या गुणाकारा एवढा असतो, त्यांच्या गुणाकारा एवढा असतो. आता हे कन्सेप्ट तिन्ही भाग आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायचा आहे, नैसर्गिक संख्येसाठी, विषम संख्येसाठी आणि मूळ संख्येसाठी. मग नैसर्गिक संख्यांसाठी मी कोणत्या दोन संख्या घेतोय, नऊ आणि दहा घेतोय. तर आताच आपण थोड्या वेळापूर्वी लसावी काढताना एक नियम बघितला, ज्या संख्येला भाग जातो त्या संख्येला भाग द्यायचा आणि ज्याला भाग जात नाही ती संख्या ऍज it is खाली घ्यायची. आता या दोघांपैकी जर मी भाग द्यायचं ठरवलं, त्याला तीन ने जर भाग दिला तर तीन त्रिक नऊ आणि दहाला जसंच तसं, बरोबर आहे. परत अजून एकदा तीन ने भाग दिला, तीन एक तीन अजून दहाला जसंच तसं. आता या ठिकाणी एकच दहा आहे मित्रांनो, तर मी सरळ सरळ दहा ने भाग देतोय, हे एक आणि हे दहा एक दहा, म्हणजे आपले एक एक आले म्हणजे आपलं गणित संपलं. आता यांचा गुणाकार करूया. चला, तीन गुणिले तीन गुणिले दहा, बघा तीन त्रिक नऊ आणि नऊ त्रिक दहा, शेवटी हाच गुणाकार आपल्याला या ठिकाणी आलेला आहे, म्हणजे नऊ आणि दहाचाच गुणाकार इथे आपण केलाय थोडक्यात. त्यासाठी आपल्याला काय समजून घ्यायचं आहे की जर क्रमवार दोन नैसर्गिक संख्या असतील तर त्यांच्या गुणाकारा एवढाच त्यांचा लसावी असतो. यालाच आपण काय म्हणू शकतो, लसावी, म्हणजे एवढा भागाकार करायची गरज नाही. त्याच पद्धतीने जसं नैसर्गिक संख्येमध्ये केले, विषम संख्येसाठी पण आपण तेच मांडू शकतो. तर कोणत्याही दोन क्रमवार विषम संख्या मी मांडतो, या ठिकाणी काय मांडणार मी, सात आणि नऊ मांडतो, बरोबर आहे. सात आणि नऊ मांडला तर सात एक सात, तर नऊ ला ऍज it is ठेवलं आपण. मग राहिलेला बिचारा नऊ एकच आहे, या म्हणून नऊ ला जर आपण ठेवलं नऊ एक नऊ, तर या ठिकाणी पण जर संख्या बघितली तर दोघांचा गुणाकार करूया आपण, सात ने भाग दिला, सात गुणिले नऊ म्हणजेच किती आले, नवा सतरा त्रेसष्ट. पण तुम्ही इथेच गुणाकार करून काढू शकला असता. म्हणून सांगण्याचा तात्पर्य हे, ज्यावेळेस क्रमवार दोन विषम संख्या येतात तर त्यांचा लसावी त्यांचा गुणाकार एवढा, म्हणजे लगेच त्यांचा गुणाकार करून तुम्ही काढू शकता. सेम दोन मूळ संख्या घेतल्या, आता मूळ संख्या कोणत्या घ्यायच्या दोन, ते तुमच्यावर डिपेंड करतं. तेरा एक, दुसरी सतरा, आणि जर ते गुणाकार मी पहिलेच म्हटला तर सेम, कारण की लसावीला माहिती आहे तुम्हाला की मूळ संख्यांमध्ये काय होतं, भाग जात नाही, म्हणून लसावी काढताना यांच्या गुणाकार एवढा. म्हणजे तुम्हाला सांगायचं तात्पर्य एवढाच होता की हा नियम काय सांगतोय की क्रमवार दोन नैसर्गिक संख्या, विषम संख्या किंवा मूळ संख्या असतील तर सरळ सरळ तुम्ही त्यांचा काय करायचा, गुणाकार करायचा, म्हणजे तोच गुणाकार काय असेल तुमचा लसावी असतो. गुणाकार करून टाकू, सतरा त्रिक एकावन्नचा एक आणि हातचाले पाच, बरोबर, सतरा एक सतरा आणि वरचे पाच, किंवा तेरा सतरा दोनशे एकवीस म्हणू शकतो आपण जर पाढे पाठ असतील.
तर आता बघूया नियम दुसरा लसावीचा. तर या ठिकाणी काय दिलंय, क्रमवार दोन समसंख्यांचा लसावी नेहमी त्यांच्या गुणाकाराच्या निमपट एवढा असतो. आता निमपट म्हणजे काय, अर्धे. पहिले गणित समजून घेऊया. या ठिकाणी दोन क्रमवार घेतोय मी, बारा आणि चौदा समसंख्या. बारा आणि चौदा दोन क्रमवार समसंख्या आहेत. जर आपल्या नॉर्मल पद्धतीने काढायचं म्हटलं तर याला जर मी दोनने भाग दिला तर या ठिकाणी किती येणार आहे, सहा येणार आहे. या ठिकाणी किती येणार आहे, सात येणार आहे. जर मी अजून तीनने भाग दिला तर तीन दोन्ही सहा आणि सातला भाग जात नाही जसाच तसा, हा आपला लसावीचा नियम आहे. परत जर दोनने भाग दिला बे एक बे आणि या ठिकाणी सात जसाच तसे. आता उरलेला एकच सात आहे म्हणून मी काय करतो या ठिकाणी सात एक सातला भाग देतोय आणि हे एक जसाच तसे. मग शेवटी एक एक आले म्हणजेच काय, आपलं उत्तर इथं गुणाकार करायचा आहे फक्त. आता काय लिहिणार आपण, तीन दोन्ही सहा, सहा दोन्ही बारा, बारा सती चौऱ्याऐंशी, एटी फोर. या ठिकाणी आपला लसावी आलेला आहे एटी फोर. जर तेच आपल्याला ह्या नियमानुसार म्हणजे शॉर्टकटने बघायचं असेल, हे नियम काय सांगतोय, तर दोन क्रमवार समसंख्यांच्या गुणाकाराची निमपट. आता म्हणजेच काय, जे दोन क्रमवार समसंख्या आपण घेतलेत दिलेले आहेत त्याचा गुणाकाराची निमपट. निमपट म्हणजे काय, नेहमी काय करायचं, अर्धे करायचं. मग आता मी बघा भाग देतोय बे एक बे, बे सती चौदा, बारी सती चौऱ्याऐंशी. जरी असं केलात म्हणजे ह्या नियमाने काय सांगतोय की दोन क्रमवार समसंख्यांचा लसावी नेहमी त्यांची गुणाकार करून त्याची निमपट केला तर तुम्हाला काय भेटेल, लसावी भेटेल.
बघा नियम तिसरा. आता तिसरा नियम काय दिलेला आहे, दिलेल्या संख्येतील मोठ्या संख्येला उर्वरित सर्व संख्यांनी भाग जात असेल तर ती मोठी संख्याच लसावी असते. बरोबर आहे. आता ह्याला एका उदाहरणाने समजून घेऊ. या ठिकाणी उदाहरण काय दिलंय, पाच, दहा आणि वीस. बरोबर आहे. मग दिलेल्या संख्येतील मोठी संख्या म्हणजे कोणती आहे ती बघायची. त्या संख्येला उरलेल्या संख्येने भाग जातो का, या ठिकाणी दहाने भाग जातो का, हो जातो. त्या ठिकाणी पाचने भाग जातो का, हो जातो. म्हणजे उर्वरित सर्व संख्या जे उरलेल्या आहेत त्याच्याने त्याला भाग जात असेल तर ती मोठी संख्या, ती मोठी संख्या काय असते, लसावी असते. समजलं? आता याला भाग खरं खरं हे लसावी आहे का चेक करू आपण. पाचने भाग दिला, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, पाच चौक वीस. बरोबर. पुन्हा दोनने जर भाग दिला, एक जसाच तसं, बे एक बे, परत बे दोन्ही चार. आता इथं राहिलेला किती आहे, दोन आहे फक्त. दोनने जर भाग दिला एक एक आणि इथं किती घेणार, एक एक एक. सर्व एक एक आले म्हणजे अवयवाचा गुणाकार करा. पाच दोन्ही दहा, दहा दोन्ही वीस. बघा आपला वसा सॉरी लसावी किती आलेला आहे, वीस. बघा या ठिकाणी पण वीसच आला होता. म्हणजे नियम समजला, दिलेल्या संख्येतील मोठी संख्या जी असते त्या मोठ्या संख्येला उरलेले जेवढ्या संख्या असतील त्या संख्येने भाग जात असेल तरच आपण त्या संख्येला काय म्हणणार, त्या संख्येचा लसावी म्हणणार. आता नियम आहे चौथा. आता चौथा नियम काय सांगतो, दिलेल्या संख्येतील मोठ्या संख्येला उर्वरित सर्व संख्यांनी भाग जात नसेल तर, बरोबर, जा भाग जात नसेल तर क्रिया करायची आपल्याला, त्या मोठ्या संख्येची पट करावी. बरोबर आहे, म्हणजे पट करत जायचे आणि ज्या पटीला सर्व संख्यांनी भाग जाईल तेव्हा त्या पटीलाच आपण काय म्हणायचा, लसावी. आता ह्याचं एक व्यवस्थित एक्झाम्पलने आपण समजून घेऊया. या ठिकाणी लिहिले मी पाच, परत दिले दहा आणि दिले पंधरा. बरोबर आहे. आता बघा यातली मोठी संख्या जर बघायला गेलं तर आहे किती, पाच. चला या पंधराला पाच ने भाग जातो, मोठी संख्या आहे पंधरा आणि पंधराला पाच ने भाग जातो. मग दहा ने जात नाही, ते तेच सांगितले ना, भाग जात नसेल तर काय करायचं. मग या मोठ्या संख्येची पट करायची. काय करायचं आहे? पट. पट म्हणजे काय? दुप्पट, तिप्पट, चौपट करायचं, बरोबर आहे. दुप्पट, तिप्पट, पट म्हणजे काय? दुप्पट, तिप्पट, चौपट. दुप्पट केली, किती आले? तीस. ज्या पटीला भाग जाईल, बरोबर आहे, ज्या पटीला भाग जाईल ती पट म्हणजेच लसावी असते. आता ह्या पटीला भाग जातो का बघा, दहाच्या पाड्यात तीस येतं का? हो येतं. पाचच्या पाड्यात तीस येतं का? येतं. म्हणजे यालाच आपण काय म्हणणार? लसावी. लक्षात येतंय? याचा लसावी पण काढून बघूया आपण. तुम्हाला जर शंका असेल तर काय लिहिणार? पाच, पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच तीन पंधरा. पुढचा घेतोय, दोन्ही भाग दिला, बे एक बे, तीनला भाग जात नाही, एकला भाग जात नाही, तसंच तसे ठेवले. परत तीनने भाग दिला तर एकला भाग जात नाही, काय एकला पण भाग जात नाही, पण तीन एक तीन भाग जातो. एक एक आले. आता गुणाकार करून बघा, पाच दोन्ही दहा, काही त्रि तीस. या ठिकाणी तुमचा लसावी तीस आलाय. आपण पण पटीच्या हिशोबामध्ये तीसच काढले. आता ह्या घेतलेल्या नियमांवर परीक्षेमध्ये प्रश्न आलेले आहेत, ते कसे सोडले जातात बघा. काय दिलेलं आहे? बारा, पंधरा व वीस चा लसावी काढा. आता बारा, पंधरा, वीस मध्ये मोठी संख्या कोणती आहे सर? वीस आहे, बरोबर आहे. या वीस ला पंधराने पण भाग जात नाही आणि बाराने पण भाग जात नाही. तर या पंधराची आपण दुप्पट केली चाळीस, बरोबर आहे. चाळीस ला भाग जात नाही, तिप्पट केली साठ. हा सर या ठिकाणी साठ ला पंधराने पण भाग जातो आणि बाराने पण भाग जातो, म्हणजे साठच काय झाला आपला लसावी. या ठिकाणी साठ उत्तर आहे. तसाच पुढचा प्रश्न काय दिलेला आहे बघा, अठरा, बहात्तर व एकशे आठ यांचा लसावी काढा. आता अठरा, बहात्तर व एकशे आठ यांचा लसावी काढामध्ये मोठी संख्या परत किती आलेली आहे? एकशे आठ. एकशे आठ ची जर दुप्पट केला तर किती येणार आहे? दोनशे सोळा, बरोबर आहे. आणि या दोनशे सोळाला जर तुम्ही बहात्तर ने भाग दिला तरी भाग जाणार आहे, बरोबर आहे. अठरा ने भाग दिला तरी भाग जाणार आहे. म्हणजे या ठिकाणी दोनशे सोळाच काय झालेलं आहे आपल्याला लसावी. बघा मी तुम्हाला सांगितलंय, जर नियम व्यवस्थित पाठ असतील तर तुम्ही हे गणित सहज सोडू शकता आणि त्यासोबत थोडेसे पाढे पाठ असणं गरजेचं आहे. लसावी मसावी शिकवायचं म्हटलं तर आपल्याला पाढ्यांचाच कन्सेप्ट असतो, पाढे पाठ असले पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलाय लसावी मसावी मधला लसावी कसे काढायचे आणि लसावीचे नियम. आता हे नियम पुढे गणितांमध्ये कसा अप्लाय करायचा आहे ते आपण पुढच्या भागामध्ये बघूया. तर आजच्या पुरतं एवढंच. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ज्या विद्यार्थ्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चला.